Preview.
शंभर टक्के कर भरणाऱ्या महिलांना वर्षभर दळण मोफत, ढासला पिरवाडी ग्रामसभेत ठराव. बदनापूर तालुक्यातील ढासला पिरवाडी ग्रामपंचायतीची विशेष ग्रामसभा सरपंच राम पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या ग्रामसभेत शंभर टक्के कर भरणाऱ्या महिलांना वर्षभर मोफत दळण देण्याच्या तसेच सर्वप्रथम कर भरणाऱ्या पाच व्यक्तींना वर्षभरातील राष्ट्रीय सणावेळी ध्वजारोहणाचा मान देण्याचा महत्त्वपूर्ण ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला आहे. ग्रामविकास अधिकारी आर बी बोकन यांनी मनरेगा योजनेचं नाव बदलून बीबी रामजी विकसित भारत रोजगार व आजीविका हमी मिशन या नवीन योजनेबाबत माहिती देत तिच्या प्रसार प्रसिद्धीवर भर दिला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांनाही ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याशिवाय मुलांच्या अभ्यास व खेळासाठी वेळ निश्चित करून सायंकाळी साडेचार वाजता खेळाचा आणि सात वाजता अभ्यासाचा सायरन वाजवण्याचा तसेच रात्री सात ते नऊ या वेळेत टीव्ही व मोबाईल बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. ग्रामसभेत अनेक महिलांनी तत्काळ कर भरून पुढाकार घेतला असून त्यांना वर्षभर मोफत दळणाचा लाभ दिला जाणार आहे. Times of Maharashtra news करता बदनापूर जालना प्रतिनिधी सय्यद नजाकत यांचा रिपोर्ट.